Hello dear students, how are you all? I hope you all are fine and enjoying Balbharati's virtual classes. Today we are going to learn about the verbs. I am Chandrasekhar Phutke from Jilla Parishad Primary School, Kasarwadi, Taluka Parli, District Beed. You know very well that verbs are very important in a sentence. They are also some forms. Without verb, we cannot make any sentence. Verb means in Marathi क्रियापद. क्रियापद हे वाक्यामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका पार पाडत असतात. क्रियापदांशिवाय कोणतंही वाक्य आपल्याला पूर्ण करता येत नाही आणि या क्रियापदांचे वेगवेगळी रूपं पण असतात हे तुम्हाला माहीत आहे. जसे की जाणे. जाणे या क्रियापदाचे भविष्य काळातले रूप होईल जाईल आणि सिंपल प्रेझेंट याच्यामध्ये होईल जातात. तसेच इंग्लिशमध्ये पण क्रियापदांची वेगवेगळी रूपं असतात आणि ही वेगवेगळी रूपं आज आपण पाहणार आहोत. ही सगळी रूपं आपण PPTच्या माध्यमातून आता समजून घेऊया. In Unit 1, you have the lesson Miss Slippery, and after that there is language study. Some verbs in English do not change in a regular pattern when their tense changes. These verbs are called irregular verbs. इंग्लिशमध्ये बरेचसे व्हर्ब म्हणजे क्रियापद एका खास पॅटर्न्समध्ये चेंज होतात आणि तो पॅटर्न्स असतो ईडी, म्हणजे त्यांना शेवटी ईडी लागतो. ईडी ही अक्षरं त्यांच्या शेवटी जोडली जातात. परंतु काही व्हर्ब अशी आहेत की ज्यांना शेवटी ईडी ही अक्षरं लावली जात नाही, तर त्यांना इरेग्युलर व्हर्ब्स असं म्हटलं जातं. तर ती इरेग्युलर व्हर्ब्स कोणती आहेत ती आज आपण पाहणार आहोत. ही काही उदाहरणं आहेत जी आपण रेग्युलर व्हर्ब्सची आहोत. अरेंज, अरेंज्ड, सेकंड फॉर्ममध्ये म्हणजे पास्ट टेन्समध्ये पण अरेंज्ड.
आणि पास्ट पार्टिसिपल म्हणजे थर्ड फॉर्म पण आहे अरेंज. ही सर्व उदाहरणं आपण जेव्हा पाहतोय तेव्हा सगळ्यांच्या सेकंड आणि थर्ड फॉर्ममध्ये आपल्याला काहीच बदल दिसत नाहीये, म्हणजे ईडी हीच अक्षरं त्यांच्या शेवटी लावलेली आहे. Arrive, arrived, ask, asked, attack, attacked. Second आणि थर्ड फॉर्म काळजीपूर्वक पहा, ही आहेत रेग्युलर व्हर्ब्स. हीच व्हर्ब आपल्याला बऱ्याच ठिकाणी आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये पाहायला मिळतात, परंतु काही ठिकाणी मात्र काही व्हर्बचे रूप जे आहे ते वेगळ्या प्रकारे बदलतं आणि त्यांना आपण इरेग्युलर व्हर्ब्स म्हणतो. आता जसं की या स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे, फर्स्ट एक व्हर्ब आहे जो प्रेझेंट टेन्समध्ये किंवा आपण त्याला बेस फॉर्ममध्ये आहे असं म्हणू, ब्रेक. आणि पास्ट टेन्समध्ये म्हणजेच सेकंड फॉर्ममध्ये आता याला ईडी अक्षरं लागलेली नाही आहेत, तर त्याच्याऐवजी त्याची स्पेलिंग चेंज झालेली आहे. ब्रेकचे पास्ट टेन्स आहे ब्रोक आणि पास्ट पार्टिसिपल म्हणजे थर्ड फॉर्म आहे ब्रोकन. तसेच स्क्रीनवर आपल्याला वेगवेगळी जी सहा दिसत आहेत व्हर्ब्स, त्यांचं पण काळजीपूर्वक निरीक्षण करा आणि ही व्हर्ब्स जी आहेत ती आपल्याला रोजच्या जीवनामध्ये जी वाक्य बोलायची असतात किंवा पाठ्यपुस्तकामध्ये बहुतांशी वेळा जी वाक्य येतात त्यामध्ये वापरायची असतात. सेकंड आहे डू, याचा पास्ट टेन्स आहे डीड आणि पास्ट पार्टिसिपल आहे डन. त्यानंतर थर्ड आहे गो, त्याचा पास्ट टेन्स आहे वेंट, पास्ट पार्टिसिपल आहे गॉन. पुढचं आहे कम, पास्ट टेन्स आहे केम, पास्ट पार्टिसिपल कम. याचं फर्स्ट फॉर्म आणि थर्ड फॉर्म म्हणजेच प्रेझेंट टेन्स आणि पास्ट पार्टिसिपल ही दोन्ही रूपं सारखीच आहेत. फिफ्थ नंबर आहे sing, past tense sang, past participle sung. त्यानंतरचं सहावा आहे व्हर्ब बाय, त्याचं पास्ट टेन्स आहे बोट आणि पास्ट पार्टिसिपल पण same like past tense bought. या सगळ्यांचे मराठी अर्थ तुम्हाला माहीत आहे. जसं की ब्रेक म्हणजे मोडणे, ब्रोक मराठीमध्ये आपण त्या पास्ट टेन्सला लाली किंवा ले अशी अक्षरं वापरतो. म्हणजे जसं ब्रोकसाठी आपल्याला म्हणता येईल मोडला, मोडली, मोडले. आणि पास्ट पार्टिसिपलमध्ये ब्रोकन म्हणजे मोडलेला, म्हणजे लालीले असं आपल्याला तिथे घ्यावं लागेल. मोडलेला, मोडलेली, मोडलेले या प्रकारे. सेकंड जो वर्ब आहे डू, त्याचा मराठी अर्थ आहे करणे. डीड केला, डन केलेला. गो जाणे, वेंट गेला, गॉन गेलेला. कम येणे, केम आला आणि कम आलेला. सिंग गाणे, सँग गाणे गायले आणि संग गाणे गायलेले. बाय विकत घेणे, बोट विकत घेतले. आणि थर्ड फॉर्म जो आहे पास्ट पार्टिसिपल बोट म्हणजे विकत घेतलेले. ही जी वर्बची लिस्ट आहे ती लँग्वेज स्टडीमध्ये तुम्हाला मुद्दामहून दिलेली आहे, कारण हे इरेग्युलर वर्ब जे आहेत ते बहुतांश वेळा आपल्याला वाक्यामध्ये वापरावे लागतात. आपल्याला हे सर्व क्रियापद जी आहेत ती पाठ करायची आहे. We have to learn all these 12 verbs. Drive, drove, driven. Fall, fell, fallen. Know, knew, known. Run, ran, run. See, saw, seen. Take, took, taken. आणि यांचे पण आपल्याला मराठी अर्थ माहीत असले पाहिजे, म्हणजे आपल्याला वाक्यात उपयोग करायला किंवा ट्रान्सलेशन करायला ते सोपं जाईल. ड्राईव्ह गाडी चालवणे, ड्राईव्ह गाडी चालवली, ड्रायव्हन गाडी चालवलेली. फॉल पडणे, फेल पडला, फॉलन पडलेले. नो माहीत असणे, न्यू माहीत होते, नोन माहीत असलेले. रन पळणे, रॅन पळाला. आणि पास्ट पार्टिसिपल याचं सेमच आहे रन, पण आपल्याला त्याचा उच्चार किंवा मराठी अर्थ पळालेला असा लक्षात ठेवावा लागेल. सी, सॉ, सीन. सी पाहणे, सॉ पाहिला, सीन पाहिलेला.
टेक घेणे, टूक घेतले, टेकन घेतलेले. अशा प्रकारचे हे इरेग्युलर वर्ब्स आहेत. Now let's make sentences using all these irregular verbs. आपण यातल्याच काही इरेग्युलर वर्ब्सचं वाक्यामध्ये उपयोग करूया आणि मग या प्रकारे आपल्याला कशी वाक्य बनवता येतील हे समजून घेऊया. First irregular verb is break. Do not break the stick. म्हणजे बेस फॉर्म आपल्याला जशास तसा इथे वापरायचा असतो. Do not break the stick, छडी मोडू नको. सेकंड, ब्रोक, हे पास्ट टेन्स आहे, भूतकाळी रूप. He broke a vase, त्यानं भांड फोडलेलं आहे. Broken, he has broken a window with a ball. त्याने चेंडूने खिडकी मोडलेली आहे किंवा खिडकीचा काच फोडलेला आहे. लाला असा जो आहे तिथे ब्रोकन मध्ये आपल्याला लक्षात ठेवायचा. ब्रोक आणि ब्रोकन मध्ये जो फरक आहे म्हणजे क्रिया जेव्हा पूर्ण झालेली असते तेव्हा सेकंड फॉर्म येतो आणि थर्ड नेमकीच झालेली असेल तर. Do, do your homework. बऱ्याचदा आपल्या इंग्लिश सरांच्या तोंडून हे वाक्य तुम्ही ऐकलेलं असेल. Do your homework, आपला गृहपाठ कर. Did, who did this, कोणी केलं हे? Done, he has already done it, त्यानं हे अगोदरच केलेले आहे. समजा होमवर्क नेमकाच केलेला आहे तर तुम्ही हे वाक्य वापरू शकता. He has already done it. Do, did, done या तिन्हीचेही आपण या ठिकाणी वाक्यात उपयोग करून पाहिलेले. अशा प्रकारे जर आपण वाक्यात उपयोग करून पाहिले तर हे इरेग्युलर वर्ब्स आपल्याला पक्के लक्षात राहतील. आता नंतरचं एक उदाहरण आणखी पाहूया आपण. Go, I go to school every day. Second form went. They went shopping yesterday. ते शॉपिंग करण्यासाठी काल गेले होते. Gone, she has gone to the library. ती ग्रंथालयात गेलेली आहे.
मराठी जेव्हा आपण त्याचं रूपांतर करत असतो तेव्हा मगाशी पण मी तुम्हाला सांगितलं की काही अक्षरं आपण क्रियापदाला जी लावलेली आहेत ती लक्षात ठेवली म्हणजे हे तिसऱ्या प्रकारचं वाक्य आपल्याला समजून घ्यायला अडचण येणार नाही. गेलेली आहे, आलेली आहे, असं लेली जर वापरलं आपण तर ते लक्षात राहील पक्क. थर्ड आहे come. She will come to the party tomorrow. ती उद्या पार्टी जॉईन करील किंवा येईल पार्टीमध्ये. Came. They came early to the school. ते शाळेत लवकर आले. Come. She has come to see you. ती तुला पाहण्यासाठी आलेली आहे. ती तुला पाहण्यासाठी आलेली आहे. Sing. Ramesh sings in the shower every morning. म्हणजे शॉवर खाली आंघोळ करत असताना रमेश दररोज गाणी गातो. Sang. They sang along with the radio. त्यांनी रेडिओ बरोबर गाणे म्हणले, गायले. Sung. They had sung all night before they got tired. ते थकण्यापूर्वी त्यांनी रात्रभर गाणी म्हणलेले होते, गायलेले होते. अशा प्रकारे आपण हे इरेग्युलर व्हर्ब्स जे आहेत ते लक्षात ठेवू शकतो. Some important tips to remember irregular verbs. आता काही इरेग्युलर व्हर्ब्स जे असतात ते कसे लक्षात ठेवावेत, कारण या प्रत्येकाचं रूप वेगळं असतं. जसं रेग्युलर व्हर्ब्स जे असतात त्यांना आपल्याला हे लक्षात ठेवायचं असतं की त्यांना सेकंड फॉर्म असेल किंवा थर्ड फॉर्म असेल, पास्ट टेन्स असेल किंवा पास्ट पार्टिसिपल असेल, त्याच्यामध्ये फक्त त्यांना शेवटचे दोन अक्षरं ईडी लावली जातात. पण इरेग्युलरमध्ये तसं नसतं होत, त्यांच्या स्पेलिंग चेंज होतात. आपण हे सगळे इरेग्युलर व्हर्ब्स लक्षात कसे ठेवावेत त्याच्यासाठी काही खास आयडिया आहेत का? तर माझ्याजवळ काही टिप्स आहेत, काही नोट्स आहेत, त्या मी तुम्हाला सांगतोय, त्या तुम्ही लिहून घ्या तुमच्या वहीमध्ये, म्हणजे तुम्हाला त्या लक्षात पण राहतील. First tip, group common irregular verbs together. काय करा की ज्यांचा उच्चार सारखा येतोय, सेकंड फॉर्म, थर्ड फॉर्म, असे काही इरेग्युलर व्हर्ब्स आहेत की ज्यांना तुम्हाला एकत्र करता येईल. आणि मग जसं की आता इथे स्क्रीनवर दाखवलेलं आहे grow, grew, grown, थ्रो, थ्रू, थ्रोन, म्हणजे याचा ग्रोन, थ्रोन आणि मधला सेकंड फॉर्म जो आहे तो पण ग्रू, थ्रू, यांचे उच्चार सारखे आहेत. तसे काही इरेग्युलर व्हर्ब्स आहेत की ज्यांचे उच्चार सारखे येतात, ते आपण 5-5 किंवा 7-7 असतील तर ते एकत्र करू शकतो आणि त्याच्या लिस्ट आपल्या नोटबुकमध्ये ठेवू शकतो, म्हणजे ते आपल्याला पाठ करायला सोपे जातील. जसं की cut cut cut, hit hit hit, ह्या तिन्हीचे म्हणजे सारखेच रूप आहेत तिन्ही, तर तशांची जर वेगळी यादी आपण केली तर हे इरेग्युलर व्हर्ब्स जे आहेत ते आपल्याला पाठ करणं आणखी सोपं जाईल. Second, learn all new vocabulary with its tense form. म्हणजे नवीन शब्द जेव्हा आपण शिकत असतो तेव्हा त्या शब्दाचा नुसता एका शब्दाचा अर्थ लक्षात ठेवायचा नाही, तर त्याचे तिन्ही फॉर्म जे आहेत ते पण लगेच लिहून घ्यायचे. आता जर समजा ग्रो ग्रो आहे तर नुसतं ग्रो म्हणजे वाढणे असं लक्षात ठेवण्यापेक्षा लगेच शब्दार्थाच्या तुमच्या रफ नोटबुकमध्ये किंवा आता पाठ्यपुस्तकामध्ये पण तुम्हाला पानं दिलेली आहेत माझी नोंदमध्ये, तर तिथे शब्दार्थ लिहित असताना शब्द एकच लिहिण्याऐवजी त्याचे तिन्ही फॉर्म लिहा किंवा ING form सुद्धा तुम्ही लिहू शकता. आणि मग त्यामुळे काय फायदा होईल तुम्हाला की त्या सगळ्यांची रूपं एकदाच लक्षात ठेवणं सोपं जाईल. नाही तर बऱ्याचदा असं होतं की सर तुम्ही ग्रो सांगितला पण ग्रोन म्हणजे काय आम्हाला नाही सांगितलं, तर हे असं करण्याची गरज पडणार नाही. एका शब्दाचा म्हणजे व्हर्बचा एक मूळ अर्थ सरांनी सांगितला की बाकी सगळे तुम्हाला स्वतःहून लिहिता येतील. जसं की ग्रो वाढणे, ग्रू वाढला, ग्रोन वाढलेला, म्हणजे हे एकदा पॅटर्न तुमच्या लक्षात आला ना की मग एक व्हर्ब सरांनी सांगितला की त्याचे तिन्ही फॉर्म लगेच सरांना विचारून घ्यायचे किंवा तुम्हाला माहीत असतील तर लिहून टाकायचे. ही एक सेकंड टीप आहे तुमच्यासाठी इरेग्युलर व्हर्बसाठी. Third number, memorize some most common irregular verbs first. आता जसं तुम्हाला पुस्तकामध्ये 12 इरेग्युलर व्हर्ब्स दिलेले आहेत की मोस्ट कॉमन आहेत की हे जास्त वेळा तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये किंवा बोलण्यामध्ये वापरले जातात, म्हणून पहिल्यांदा एक 30-35 तरी इरेग्युलर व्हर्ब्सची लिस्ट तुमच्या सरांकडून तुम्ही तयार करून घ्या की हे इरेग्युलर व्हर्ब्स खूप जास्त वेळा आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये येतात किंवा आपल्या बोलण्यामध्ये येतात, तर ते पहिल्यांदाच मेमराईज केले पाहिजे, त्यांना चांगलं लक्षातच ठेवलं पाहिजे. मग हे लक्षात ठेवण्यासाठी काही गेम्स वगैरे सुद्धा तुम्हाला करता येईल. फोर्थ नंबरची टीप इथं दिलेली आहे, turn memorizing into a game. हे जे मेमोराईज करण्यासाठी गेम आपल्याला करता येतील. जसं की आज आपण काय करू, आपण सगळेजण मिळून हे 10 असतील किंवा हे 10 वर्ब्स म्हणजे त्यांचे 10 वर्ब्स तिन्ही रूपात जर धरले तर 30 समजा असं गृहीत धरू आपण. तर उद्या आपण सगळे मिळून पाठ करू आणि मग एक एकमेकांना विचारू किंवा मी हे सांगतो, त्याचा सेकंड फॉर्म सांगतो, तू फर्स्ट सांग, थर्ड सांग, याप्रमाणे आपल्याला गेममध्ये त्याचं रूपांतर करता येईल आणि हे इरेग्युलर वर्ब्स जे आहेत ते लक्षात ठेवता येतील. Number fifth, learn in sentences as we have done already here.
आपण आता जसं केलं ना की काही मी आता 12 वर्ब दिले होते पण त्यातले सगळेच्या सगळे तुम्हाला नाही सांगितले समजून. मग तुमचं काम आहे आता हे की जर सरांनी वर्ब दिला तर तो तिन्ही फॉर्ममध्ये लिहून घेतल्यानंतर काय करायचं की लगेचच त्याला सेंटेन्समध्ये रूपांतर करायचं त्याचं. म्हणजे सरांना काही टिप्स विचारायच्या की सर मी जर थर्ड फॉर्ममध्ये वापरत असेल तर मला कुठले म्हणजे बीचे फॉर्म घ्यावे लागतील का have has घ्यावं लागेल, त्याचं थोडंसं निरीक्षण पण करायचं. आता पण काही आपण जी वाक्य पाहिलेली आहेत त्याच्यामध्ये नेमकी कोणते ऑक्झिलरी व्हर्ब वापरले गेले होते किंवा मॉडल व्हर्ब्स वापरले गेले होते पक्क लक्षात ठेवायचं आणि त्यानुसारच आपली वाक्य पण तयार करायची. Number 6, learn with songs. आपण जर तुमच्या सरांच्या मदतीनं किंवा घरी पप्पा मम्मी असताना मोबाईल हातात घेतलेला असेल तर त्यावेळी आपण जर हे व्हर्ब्स इरेग्युलर व्हर्ब्सचे सॉन्ग सर्च केले तर काही गाणे इतके मस्त आहेत की त्या गाण्यांच्या मदतीनं सुद्धा आपल्याला हे इरेग्युलर व्हर्ब्स जे आहेत ते लक्षात ठेवता येतील. 7th number, leave list where you can see them. जर तुमची अभ्यासाची खास खोली असेल किंवा जिथं तुम्ही नेहमी अभ्यासाला बसता ती जागा असेल तिथे या इरेग्युलर व्हर्बची एक लिस्ट तयार करून लावा. काय फायदा होईल, येता जाता जर तुम्ही ती पाहत गेलात तर आपोआप पाठ होऊन जाईल तुम्हाला, म्हणजे त्याच्यासाठी स्पेशल तुम्हाला अशी मेहनत घेण्याची गरज पडणार नाही. Number 8, ask friend or teacher to correct you. म्हणजे ज्यावेळी तुम्हाला शंका येते की सर मी आता हे 3 फॉर्म्स तुम्हाला सांगतोय, मला करेक्ट करा, जर मी चुकला असेल तर मला सांगा, किंवा तुमचा मित्र आहे तुम्ही त्याचा ग्रुप करू शकता की बेस्ट फ्रेंडला आता मी सांगणार आहे आणि मग आपण दोघं मिळून एकमेकाच्या चुका काढू आणि मग त्या पद्धतीने पण आपल्याला शिकता येईल. म्हणजे या प्रकारे इरेग्युलर व्हर्ब्स आपल्याला लक्षात ठेवता येतील. Today we have learned about the irregular verbs. आज आपण इरेग्युलर व्हर्ब्स कशाला म्हणतात ते पाहिलं आणि त्यांचे 3 फॉर्म्स हे शिकले, त्यांना वाक्यात कसं वापरायचं हे पण समजून घेतलं आणि काही टिप्स पण लक्षात ठेवण्यासारख्या आहेत. जसं की आपल्याला इरेग्युलर फॉर्म्सचे वेगवेगळे ग्रुप्स करायचे आहेत आणि मग त्या ग्रुप्सच्या माध्यमातून त्यांना लक्षात ठेवणं जास्त सोपं जाईल. आणि त्याचबरोबर काही इरेग्युलर फॉर्म्स जे वर्ब्स असतात की जसं की 30-35 वर्ब्स आहेत की जे वाक्यामध्ये जास्त वेळा वापरण्यात येतात, तर त्यांना आपण मेमराईज करायचं आहे, त्यांना कायम लक्षात ठेवायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की वर्ब्समध्ये ज्यांना शेवटी ED ही अक्षरं लागतात ती आहेत रेग्युलर वर्ब्स आणि ज्यांची तिन्ही रूपे वेगवेगळी असतात ती आहेत इरेग्युलर वर्ब्स. तर विद्यार्थी मित्रांनो, आज तुम्ही खूप छान पद्धतीनं हा पाठ समजून घेतला, त्याबद्दल thank you very much.